नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. बऱ्याच दिवसापासून शेतकरी मित्रांनो तुमची डिमांड होती की टोमॅटोची मंदी कधी संपणार, तेजीकडे कधी बाजारभाव जाणार, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी मित्रांनो व्हिडिओचा विषय तुम्हाला लक्षात आला असेलच. मी बऱ्याचशा वेळा तुम्हाला सांगितलं, गेल्या वर्षी देखील 2024 हे सुवर्ण वर्ष आणि सातत्याने ऑगस्टपासून जर आपण बघितलं डिसेंबरपर्यंत खूप चांगले बाजारभाव होते आणि तिथून बाजारभाव जवळजवळ 3, 4, 5, 6, 7, 8 रुपये किलोपर्यंत आले. आता हा दर किती दिवस अजून राहील आणि यानंतर 15 ते 20 रुपये किलोपर्यंत दर कधी जाईल, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. त्यासाठी पाठीमागचे व्हिडिओ देखील बघायला मिळतील. आणि बाजारभाव कसे कसे वाढत जातील, किती दिवस टिकतील आणि 2025 वर्ष टोमॅटोसाठी कसं राहील, हा एक व्हिडिओ मी ज्यावेळेस आपला सगळ्यात महत्त्वाचा जो लागवड आहे जूनमधला, मे एंडिंग आणि जून, त्याच्यासाठी तो वेगळा व्हिडिओ देईलच. परंतु आता जे प्लॉट साधारणतः 25-30 दिवसाचे आहे त्यामध्ये व्हरायटी असतील, विरांग असेल, 1057 असेल, अथर्व असेल, अजूनही वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. मग त्या व्हरायट्यांमध्ये आपल्याला त्या ठिकाणी 25 ते 50 दिवसामध्ये चांगलं सेटिंग कसं मिळवता येईल आणि प्रामुख्याने प्लास्टिक व्हायरस असेल, तिरंगा असेल, यापासून आपल्याला मुक्तता मिळवण्यासाठी या 25-30 दिवसापासून 50-55 दिवसापर्यंत कसं कामकाज केलं पाहिजे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्यांचं नाव आपण या ठिकाणी जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
शरद रामनाथ निमसे.
राहणार?
राहणार नांदूर, तालुका जिल्हा नाशिक.
तालुका. आपला मोबाईल नंबर?
9767795447.
आपण आज व्हिडिओ घेतोय 24 जानेवारी 2025ला.
हो.
ही लागवड कधी केली आहे तुम्ही?
25.
डिसेंबरला, म्हणजे उद्या एक महिन्याचा होईल प्लॉट.
हो, 25 डिसेंबर. उद्या एक महिन्याचा प्लॉट होतोय.
आणि त्यावेळेस 15 दिवस तर सातत्याने थंडी होती.
थंडी होती.
आज 28-29 दिवसाचा प्लॉट आहे. काय वाटतं तुम्हाला, फुटव्यांची संख्या असेल, आपण जर बघितलं फुलं लागायला सुरुवात झाली, जमिनीपासून फुटवा आहे आणि जसं आपण पावसाळी हंगामामध्ये 25-30 दिवसामध्ये बांधणी करतो, आता बांधणीला प्लॉट आलेला आहे.
हं, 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 हं.
एकंदरीत एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की तुम्ही डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
आम्ही 4 ते 5 वर्षापासून त्यांना ओळखतो आणि त्यांच्याच हेतूने सगळं कामकाज त्यांच्याच पद्धतीने करतो.
काय वाटलं तुम्हाला, सातत्याने तुम्ही दोन्ही हंगामामध्ये टोमॅटोचं उत्पादन घेतात, इतरही वेलवर्गीय पिकं घेतात आणि डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन तुम्हाला काय अनुभव आला?
अनुभव असा आहे का पावडरी वेळेवर जे पाहिजे त्या जात आहे आणि डॉक्टरच्या शेड्यूलप्रमाणे रोज रोज पावडर मारायची काही गरज नाही पडत. 2 दिवस त्यांचं शेड्यूल, 2 दिवस पावडर मारल्यानंतरून त्यांचा स्प्रे येतो, त्या स्प्रे त्या पद्धतीनं चालल्यानंतरून अडचणी काहीच येते नाही आणि प्लॉटला आत्तापर्यंत तरी काहीच अडचण नाही आला. 4 वर्षापर्यंत, 4 वर्षापासून त्यांचं शेड्यूल घेतोय.
आता हे तुम्ही फुल थंडीमध्ये डेअरिंग केली, विरांग व्हरायटीची निवड केली, फुटवा वगैरे चांगला दिसतोय, फुलं लागायला सुरुवात झाली आहे. 29 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, फुलं दिसत आहेत. आता सेटिंग पिरियड सुरू होईल आणि याच दरम्यान आपल्याला मित्रांनो तिरंगा असेल, व्हायरस असेल, त्याचप्रमाणे सेटिंग चांगलं करून घेण्यासाठी आता टेम्परेचर वाढत जाईल.
पुढचा एक महिना 30-35 दिवस दिवसाचं तापमान वाढणार, रात्रीचं तापमान कमी होणार, दोन्ही तापमानामध्ये जी तफावत आहे आणि त्यावेळेस झाडामध्ये त्या ठिकाणी पोलिनेशनला प्रॉब्लेम येणार, त्याचप्रमाणे थ्रिपचा प्रॉब्लेम येणार, रेड माईट ज्याला आपण लाल कोळी म्हणतो याचा प्रॉब्लेम येणार, फुटव्यांची संख्या कमी मिळणार, फुलांची संख्या कमी मिळून त्या ठिकाणी सेटिंग कमी होणार आणि बाजार कितीही वाढला जर माल आपल्या हातात जर एकरी कमीत कमी टार्गेट आपलं 2000 कॅरेटचं असावं, त्यामधले 1500 ते 1800 कॅरेट हे एक नंबरचे जर मिळाले आणि उत्पादन खर्च जर कमी राहिला तर एक 8 ते 16 रुपये किलो जरी दर मिळाला तरी टोमॅटोमध्ये आपल्याला किमान किमान नफा मिळतो.
हम्म, हम्म.
पण प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं आहे की 500-600 रुपये दर असावा आणि तो कधी होईल त्या संदर्भात मी आजचा व्हिडिओ तुम्हाला हेडिंग जे आहे तर हळूहळू जसंही 15 फेब्रुवारी येईल, 10 ते 15 फेब्रुवारी बऱ्याचशा भागामध्ये अहमदाबाद असेल, गुजरातमधलं शिवपुरी असेल, मध्य प्रदेश असेल, बेंगलोरचा काही भाग असेल, आपल्या नाशिक जिल्ह्याचा काही भाग असेल, त्याचप्रमाणे सोलापूर, सातारा जिथं जिथं टोमॅटोचं उत्पादन घेतलं जातं मार्केटमध्ये तो टोमॅटो अजून 15 दिवस अधिक आवक राहणार आहे. त्यानंतर आवक थोडी कमी होईल आणि सगळेच फळं मार्केटमध्ये येत आहेत त्यावेळेस टोमॅटोला तितका उठाव राहत नाही आणि त्यामुळं टोमॅटोचं उत्पादन जास्त आहे म्हणून हे बाजारभाव कोसळलेले आहेत. जसंही थंडी कमी होईल, टेम्परेचर वाढेल, डिमांड वाढायला सुरुवात होईल, माल कमी पडेल आणि त्यावेळेस आणि त्याच दरम्यान आत्ताच्या ज्या लागवडी आहेत ते शेतकरी थोडंसं दुर्लक्ष करतात की बाजारभाव नाही, मग आपला प्लॉट अजून 1.5 महिने सुरू होईल, होईल का नाही बाजारभाव वाढ. पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची, बाजारभावाकडे लक्ष न देता आपल्या क्वालिटीचं, चांगल्या क्वालिटीचा माल, चांगल्या दर्जाचा माल आणि चांगली जास्तीत जास्त क्वांटिटी एका झाडापासून 8 ते 10 किलो माल आपल्याला कसा मिळवता येईल त्या संदर्भामध्ये 30-32 दिवसाला पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं, एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 gram boron. 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची, लिवोसिन 200 मिली, कॅब्रिओटॉप 300 ग्रॅम, 052 34 500 ग्रॅम. परत 2-3 दिवस जाऊ द्या, त्या ठिकाणी कीटकनाशक चांगलं फवारणी करत असताना तुम्हाला लाल कोळी असेल, त्याचप्रमाणे नागळे असेल, त्याचप्रमाणे फळ पोखरणारी अळी, फळ सेटिंग व्हायला सुरुवात होईल, त्यासाठी एव्हिसेंट 24 ग्रॅम, कवच फ्लो 400 मिली. त्यानंतर 2-3 दिवस जाऊ द्या, जमिनीच्या माध्यमातून ड्रिपच्या माध्यमातून एकरी 1 लिटर प्लॅटिनम 4 किलो त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे कम्फर्ट सोल्युशन, फुटव्यांची वाढ, त्याचप्रमाणे फुलांची संख्येत वाढ होईल. आणि त्यानंतर तुम्हाला फवारणी करायची आहे वेगो 500 मिली, टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम. त्यानंतर फळांचं सेटिंग होईल, 55 दिवसाच्या आसपास तुमचा प्लॉट होईल, त्यावेळेस तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून स्लरी द्यायची आहे. जसंही सुपारी लिंबू आकाराचे फळं होतील त्या ठिकाणी तुम्हाला 5 लिटर फोस्ट्रोक, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, 4 किलो गूळ असं एक स्लरी आपण त्या ठिकाणी देऊन घ्यायची. आणि त्याच दरम्यान कीटकनाशक हाय मॉलिक्युल त्या ठिकाणी सिमोडिस 200 मिली 200 लिटरला, 10 दिवसानंतर वायोगो 80 मिली, मोहेंटोडी 200 मिली, टुटा अब्सोल्युटा, फळ पोखरणारी आळी, जे डंक मारणारी माशी आहे, मग मार्चमध्ये प्लॉट चालू होतो, 100 जाळ्या तोडल्या, 70 जाळ्या डंक माशीच्या फेकायच्या आणि 30 जाळ्या न्यायच्या आणि 1000 रुपये मार्केट मिळालं तरी आपल्याला त्या ठिकाणी नफा होत नाही. रेंज आपल्याला 10 ते 16 रुपये किलो राहिली, पण माल आपला चांगल्या क्वालिटीचा आणि जास्त माल कसा आपल्याला मिळेल त्यासाठी आपल्याला वारंवार काम त्या ठिकाणी या हंगामामध्ये म्हणजे जसंही ऊन वाढायला सुरुवात होते, आता फेब्रुवारी महिन्यामध्ये ऊन असेल, रात्रीची थंडी देखील असेल, मार्चमध्ये रात्रीचं टेम्परेचर आणि दिवसाचं टेम्परेचर मॅच व्हायला सुरुवात होईल, एप्रिलमध्ये अगदी 40-45 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान जातं. आणि जे मार्चमध्ये लागवडी करायच्या का नाही, कुठल्या व्हरायटीच्या लागवडी करायच्या तो व्हिडिओ लवकरच मी देईल. शरदजी, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो. 29 दिवसात आज थंडी होती, 15-20 दिवस अजूनही थंडी आहे, पण टेम्परेचर वाढतंय. काय वाटलं तुम्हाला Doctor Kisanचं जे काही तुम्हाला सुरुवातीची Drenching प्लॅटिनम 13-40-13, त्यानंतर 17-18 दिवसाला फोर स्ट्रोकची Drenching या आणि त्या 2-3 साध्या साध्या फवारण्या म्हणजे 4 ते 5 फवारण्या झाल्या, हे सगळं करून तुम्हाला 29 दिवसात प्लॉट कसा वाटतोय?
ज्या पद्धतीने डॉक्टरांनी सांगितलं तसं त्याच पद्धतीने मी काम केलेलं आहे. त्या पद्धतीने काम केल्यामुळं मला प्लॉटमध्ये कुठलीही अडचण वाटत नाही त्यांच्या शेड्यूलप्रमाणे जे काम केलं त्याबद्दल.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, हा विरांग व्हरायटीचा 29 दिवसाचा प्लॉट 25 जानेवारीला हा व्हिडिओ तुम्ही बघणार, मी 24 जानेवारीला व्हिडिओ घेतोय. याच प्लॉटचा तुम्हाला 5 मार्चला पूर्ण सेटिंग झालेला प्लॉटचा व्हिडिओ यांच्यासोबत तुम्हाला दिल्याशिवाय मी राहणार नाही. तुम्हाला कसं कामकाज करायचं ते संपूर्ण सांगण्याचा मी प्रयत्न केला. अजूनही काही व्हिडिओ मी देणारच आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांची डिमांड आहे की 19 फेब्रुवारी, 20 फेब्रुवारी, त्यानंतर 10 मार्चपर्यंत लागवड कुठल्या व्हरायटीची केली पाहिजे तो एक स्पेशल व्हिडिओ मी देईल. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार.